महाराष्ट्रातील टॉप 5 स्मार्ट गावं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील अशी 5 गावं जी फक्त सुंदरच नाहीत तर तंत्रज्ञानाच्या वापरामुळे स्मार्टही झाली आहेत. होय, या गावांनी आपली ओळख केवळ शेती आणि संस्कृतीपुरती मर्यादित ठेवली नाही, तर डिजिटल युगात दमदार वाटचाल केली आहे. नंबर 1, हिवरे बाजार. अहमदनगर जिल्ह्यातील हे गाव म्हणजे स्मार्ट विलेजचं आदर्श उदाहरण. पाण्याचं योग्य नियोजन, एकात्मिक ग्रामविकास, सौर ऊर्जा, CCTV निगराणी आणि ग्रामसभा निर्णय प्रक्रिया हे सगळं हिवरे बाजारमध्ये यशस्वी झालं आहे. इथे एकेकाळी दुष्काळ होता, पण आता गावात 100% पाणी व्यवस्थापन, सेंद्रिय शेती आणि सौर ऊर्जेवर चालणारं रस्त्यांवरील लाईट सिस्टीम आहे. गावातील सरासरी उत्पन्न हे लाखोंमध्ये गाठलं जातं. स्मार्टनेस इथे फक्त तंत्रज्ञानात नाही तर लोकांच्या विचारातही आहे. नंबर 2, पंढरवाडी, सांगली. सांगली जिल्ह्यातील पंढरवाडी हे गाव डिजिटल ग्राम म्हणून ओळखलं जातं. इथे 24 तास मोफत वायफाय, स्मार्ट क्लासरूम, डिजिटल ग्रामपंचायत ऑफिस आणि सौर ऊर्जा प्रकल्प यामुळे हे गाव स्मार्ट झालं आहे. गावातील शाळेत विद्यार्थ्यांना टॅबलेट्सवर शिक्षण दिलं जातं. ग्रामपंचायतीचं सगळं काम ई गव्हर्नन्सद्वारे होतं. तसेच इथं कचरा व्यवस्थापन प्रणाली, स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्तीचे उपक्रम यशस्वीरित्या राबवले जातात. नंबर 3, अण्णा फडणवीस नगर. यवतमाळ जिल्ह्यातील हे गाव अलीकडच्या काळात खूप चर्चेत आलं. हे गाव स्वतःचं सोलर पॉवर स्टेशन चालवतं. गावातील संपूर्ण वीज पुरवठा सौर ऊर्जेवर चालतो. शाळा डिजिटल झाली आहे, रस्ते डस्ट फ्री आहेत आणि ड्रेनेज सिस्टीमसुद्धा आधुनिक आहे. CCTV, smart water management आणि मोबाईल ॲपद्वारे ग्रामपंचायतीची सेवा यामुळे हे गाव खरोखर आदर्श ठरतं. नंबर 4, बोरगाव. अमरावती जिल्ह्यातील बोरगाव हे गाव सौर ऊर्जा वापरण्यात अग्रेसर आहे. प्रत्येक घरात इंटरनेट कनेक्शन आहे आणि गावात स्मार्ट स्ट्रीट लाईट्स आहेत. ग्रामपंचायतीचा डेटा पूर्णतः डिजिटल झाला आहे. महिलांसाठी इथे डिजिटल साक्षरता शिबिर आयोजित केली जातात. रोजगार निर्मिती आणि शेती सुधारणा यामुळे तरुण वर्ग गावातच राहून काम करतोय. नंबर 5, बनकेगाव. नाशिक जिल्ह्यातील बनकेगाव ही ग्रामविकासाच्या क्षेत्रात एक प्रकाशमान उदाहरण आहे. Smart water supply system, digital हजेरी, स्मार्ट क्लासरूम आणि सौर ऊर्जा यामुळे हे गाव वेगळं ठरतं. शेतीसाठी ड्रीप इरिगेशन, सॉइल टेस्टिंग आणि कृषी ड्रोन वापरले आहेत. यामुळे उत्पादन वाढलं आणि शेतकरी अधिक आत्मनिर्भर झाले आहेत. तर ही होती महाराष्ट्रातील टॉप 5 स्मार्ट गावं जी आपल्या कल्पनेपलीकडचे परिवर्तन घडवत आहेत. आपल्या गावालाही असं स्मार्ट बनवायचं असेल तर या गावांकडून प्रेरणा घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.